Parenting Coach Yogita Gulavani. मुलांच्या सुट्ट्या लवकरच सुरू होत आहेत. मग तुम्ही काय प्लॅन केलंय तुमच्या मुलांच्या या उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी? चला, आज आपण बघूयात की मुलांना उन्हाळ्याच्या सुट्टीत कसं एंगेज ठेवायचं. जसं उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होणार असतात ना, पेरेंट्सचे सगळीकडे धडाधड मेसेज जायला सुरू होतात, अहो तुमचं काही उन्हाळ्याचं शिबिर वगैरे आहे का? 2-3 दिवसांसाठी मुलांना शिबिराला जरूर पाठवावं. त्याच्यातून मुलं एन्जॉय करतील आणि नवीन काही गोष्टी शिकतील. पण या सुट्टीचा उपयोग पालकांनी नक्कीच आपलं मुलांशी बॉन्डिंग वाढवण्यासाठी केलं पाहिजे. 10 वर्षाच्या खालील मुलांना तरी ह्या सुट्ट्या म्हणजे पर्वणीच असली पाहिजे. या मुलांसाठी तुम्ही जास्तीत जास्त वेळ अवेलेबल राहिलं पाहिजे या सुट्टीत. मग त्यांच्यासाठी काय बरं करता येईल? त्यांच्यासाठी तुम्हाला भरपूर काही शाडूची माती किंवा क्ले आणून ठेवला पाहिजे. त्याच्याने नवीन नवीन गोष्टी बनवायला मुलांना तुम्ही शिकवलं पाहिजे. क्राफ्ट तरी आहेच, यूट्यूबवर बघून चिक्कार गोष्टी तुम्ही आधी शिकून ठेवू शकता आणि मग सुट्टीत मुलांबरोबर बसून त्या तुम्ही एन्जॉय करू शकता. कलरिंग, डान्स हे सगळं तरी आहेच, पण सुट्टीत ना मुलांना पाण्यात खेळायला खूप आवडतं. मग आधीच तुम्ही एखादा मोठा टब किंवा अशी काहीतरी घरात सोय केली पाहिजे की ज्याच्यात कलरचं पाणी तुम्ही बनवून ठेवू शकाल. मग त्याच्यातून मुलांना नवीन नवीन फुगे बनवणं, नवीन नवीन कलरचे पाणी करणं आणि त्यातून खेळणं, हे सगळं मुलांबरोबर तुम्हीही एन्जॉय करा. जितका वेळ तुम्ही मुलांबरोबर घरी असाल ना, मुलांना याची जाणीव होऊ द्या की मुलांची सुट्टी मुलांपेक्षा तुम्ही जास्त एन्जॉय करता आहात. मग मुलं टीव्हीपासून नक्की लांब राहतील. तुमच्या डोक्यात अशा काही टिप्स असतील तर त्याही नक्की माझ्याबरोबर शेअर करा. पुढील व्हिडिओत मी आणखीन काही टिप्स घेऊन तुमच्यासाठी येते. Thank you.